नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर आहे ना आमच्या मामाकडे आहे ना पांची उत्सव आहे, म्हणजे गावाकडे आहे ना कुळदेवतेचा त्रैवार्षिक गोंधळ असतो, तर तो उत्सव आहे. तर आम्ही आता तिकडे जातोय. आई तयार झाली आहे, विहा तयार झाली आहे, सोनाली तयार झाली आहे, बाबा थोडे पाठून घर बंद करून येतात. तर आम्ही आता आहे ना आमच्या मामाकडे जातोय. कोकणात पांजी उत्सव किंवा कुळदेवतेचा गोंधळ कसा होतो हे तुम्हाला दाखवतो. त्याचबरोबर आता मामाच्या घरी चाललो आहे, तर मग मामी किंवा आमचे इतर नातेवाईक देखील आलेले असतील, सगळ्याच आमच्या छायाताई वगैरे पण आलेले असेल. सगळ्यांची गाठभेट होते का आणि काय गमती जमती होतात आणि गोंधळ कसा होतो हे पाहिला व्हिडिओ पुढे बघा. चला आई, निघूया कुळदेवतेच्या नावाने. उदो उदो. चला, सोनाली पण तयार झाली आहे, विहा पण तयार झाली आहे. निघूया.
बाय कर बाबांना.
काळोख पडायला लागला बाहेर, पटकन जाऊया. दिवसा उजेडी, जुनी माणसं काय म्हणतात, दिसा उजेडी जायचं असतं.
आता काळोख झाला.
काळोख झालाय. चला आई, जाऊया. चला चला, 7 वाजलेत आणि आम्ही 7 वाजता बघा विहाला घेऊन मामाकडे निघालोय. विहा आता चालत जाते, आता विहाला उचलून घ्यावं लागत नाही, है ना विहा?
मधी मधी घ्यायला सांगते.
हा, चल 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 चल, मी येतो पाठवून, बाय. चला, गावाकडचं संध्याकाळचं वातावरण, पक्ष्यांचे आवाज येतात हा आता घरामध्ये जाताना, म्हणजे घरट्यामध्ये जाताना पक्ष्यांचा आवाज आता संध्याकाळचे आणि सकाळी बरोबर 6 वाजताचं जो काही किलबिलाट करतात जबरदस्त. चला झटपट पोचूया मामाच्या घरी. चला मंडळी, आपण अवघ्या 5 मिनिटात चालत चालत येऊन मामाच्या घराजवळ पोचलो आहे. पांजी उत्सवानिमित्त किंवा कुळदेवतेच्या त्रैवार्षिक गोंधळानिमित्त बघा कसं डेकोरेशन वगैरे मस्त छानपैकी केलं आहे, गेटअप छान मारलाय. चला, विहाला दमवलं, विहाने दमवलं वाटतं. चला चालत जाऊया.
चला आता चालत.
हां, आमच्या हे तांदूळ घेऊन आले, विहावरती असं काढून टाकायला लागतं. संध्याकाळचं पोराबाळांना नेतात ना तेव्हा गावाला असं काढून टाकतात. चला बघा लाइटिंग बघा किती छान केले ना सोनाली, मस्त ना. विहा पण बघत जाते. हां, आता बघा माहेरास आले तेव्हा बघा आई आमची काय म्हणते, आमच्या इकडची लाइटिंग बिटिंग घे जरा. <clears throat> चला, पण भारी वाटतंय है ना. असं गावाला आता कार्यक्रम जत्रा उत्सव सुरू झाल्यात. आता हळूहळू पुढे <clears throat> Shimga पण लवकर आहे यावर्षी. चला, 1 तारखेला आमचा शिमगा आहे. नमस्कार.
नमस्कार.
चला, चला, आता आपण मामाच्या घराजवळ पोहोचलो आहे. समोरच बघा कसं मस्तपैकी लाइटिंग वगैरे केली आहे, मस्त नियोजन केलं आहे. चला मंडळी, गावगावकरी वगैरे सगळेच आता हळूहळू गोळा होतील. आपण फायनली पोहोचलो इकडे. गोंधळाची देखील तयारी सुरू आहे. चला, पहिला आज जाऊया. चला, काय पियुष तयार झालास की नाही? चला विहा, चल मामीला बघून येऊया. ये मामी आईला बघून येऊया. ए सगळं तयारी चालली आहे. अरे अजून सदरे घातले नाहीत, पटकन तयार व्हा. झाले ना, एक नंबर. चला, पिवळा कलर घातला. अरे मी पण आलो असतो रे, मी पण आता टी शर्टवर आलो असतो. चला चला. अरे तयार नाही झाला अजून? चला आपण मामीच्या खोलीमध्ये जाऊया. मामी कुठे आहे? तर मंडळी आपण आता आहे ना आमच्या इकडे मामाचे कुलदैवत आहे, त्यांचं आपण दर्शन घ्यायला आलो नाही विहाला. आमच्या देवांना पूजा करतो नित्य नियमाने. तर आहे तू पाय पडलीस ना? चला, काल पडली आहे, आपण आज पडूया. जय जय कर विहा, जय जय. पाय पड.
जय जय माऊली म्हण, जय जय माऊली म्हण बा.
सांभाळ कर, सांभाळ. तांदूळ टाक, तांदूळ टाक, टाक टाक.
हे घे.
जय जय कर.
हे ठेव जरा दोन्ही हाताने टाक.
सांभाळ कर.
टाक.
<laughs> सोडत नाही तांदूळ. चला, डोकं टेक.
ठेव. जय जय कर. सांभाळ बोल, सांभाळ.
सांभाळ बाय. हा आत्ता टाकले तिने बरोबर. चला मी पण पाया पडतो.
पाय पडलीच काय?
ए, चला आता उदो उदो करायचं आहे. उदो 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 उदो.
उदो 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 करायचं ना?
हा चला तयारी झाली आहे.
चला मंडळी, थोड्याच वेळात गोंधळाला सुरुवात होणार आहे.
तुमच्या डोक्यावर पाणी शिंपडा, बाईंच्या शिंपडा. आता तिथे गंध आहे का उघडलेला? तुमच्या डोक्याला लावा गंध. त्याच्यावरती वहिनी तुम्हाला हळद कुंकू लावून घ्या. गाव गावकरी महात्मांकरी खोत पाटील घरचे यजमानी सर्वत्र भावकी पाहुणे रावणे उपस्थित महिला मंडळ सर्वत्र जमलेली सर्व मंडळी ड्युटी पेटवायला हुकूम.
हॅलो.
नारळ घेऊन हाती भवानी.
चला मंडळी, गोंधळ तर आता थोडंसं थांबला आहे आणि मध्येच एक ब्रेक असतो. याच्यानंतर आहे ना एक गोष्ट वगैरे सांगितली जाते गोंधळात, ती देखील आपण थोडक्यात तुम्हाला दाखवू. पण आता भोजनाची वेळ आहे, सगळेच आपले नातेवाईक वगैरे आले आहेत, भावकीतली सगळी मंडळी आहेत, पाहुणे आप्तेष्ट मंडळी आले आहेत, त्यांना सगळ्यांनाच भोजनाचं नियोजन आहे बघा इकडे पाठीमागे. सो आपण पण आता थोड्याच वेळात जेवायला बसणार आहोत. चला मंडळी, फायनली आपण गोंधळाकडून घरी आलेलो आहोत. थोडंसं 5-10 मिनिटाचंच अंतर आहे मामाकडे, त्याच्यामुळे कसं आपण पटकन घरी आलो. चला, लाईट लावून ठेवलेली, मजा आली. शुभ सकाळ बोलू की शुभ दुपार बोलू?
शुभ दुपार.
शुभ दुपार. दुपारी उठणं झालंय, रात्री काही हिने दमवलंय ना गोंधळाकडे. खरं तर थांबायचं होतं, पण विहाची मस्ती एवढी वाढत चालली ना, विहा जाम मस्तीखोर झाली आहे. सो आता दुपार झाली आहे दुसऱ्या दिवसाची.
खूप मस्ती करते.
काल गोंधळ तर भन्नाट झाला ना, लाइटिंग वगैरे पण छान होती.
हो.
आणि विहा पण गोंधळात नाचत होती. कधी विहा पुढे, हा एकटीच उड्या मारत होती.
एकटीच उड्या मारत होती.
बाबा कधी पकडायला जायचे ते तेव्हा पुढे, तर बाबा मागे, ती पुढे, आणि परत फिरून यायची तेव्हा बाबांच्या पाठीमागे येऊन थांबायची.
आणि ती पुढे धावत.
जाम मस्ती केली काल विहाने. बघा डांबरट झाली, डांबरट है ना विहा? असं कर, असं कर, असं कर, बाय कर, बाय बाय सगळ्यांना, बाय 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 बाय.
हाय कर, हाय. बाय कर.
विहा मस्तीखोर झाली आहे.
ती बघा येते, पुढे येते.
हा आ आ दात आलेत का बघते. आ सो मस्त मजा आली गावाकडे या पद्धतीने कुळदेवतेचा गोंधळ, त्रैवार्षिक पांजी उत्सव जो काय असतो म्हणजे 3 वर्षाने, तर तो आमच्या इकडे संगमेश्वरमध्ये तरी होतो. तुम्ही महाराष्ट्रातल्या इतर कुठल्या भागातून असाल तर तुमच्या इकडे कुळदेवतेचा गोंधळ किंवा मग हा गोंधळ करण्याची पद्धत किंवा परंपरा काय आहे आवर्जून कमेंट करून सांगा. तर चला मंडळी, तुर्तास हा व्हिडिओ तर आपण इथेच थांबवतोय. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा असं करा, चला tata tata, bye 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 bye.
Bye कर, बाय.
Bye bye.
Bye कर.
उडी माणूस आहे. हा, मूड असेल तर बाय बाय, नाही तर <laughs> चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत येवा कोकण आपलं जसा. काळजी घ्या, टाटा.